नमस्कार मंडळी, कशा आहे? बरे आहे ना? बरेच असणार. आज नवीन ब्लॉग बनवत आहे तुमच्यासाठी. खूप महत्त्वाची माहिती देणार आहे मी. नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे, कारण की याच्यात भरपूर महत्त्वाची माहिती आहे. त्याच्यामुळं नक्की बघा शेवटपर्यंत आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला मग बघूया काय आहे माहिती. कसं वाटतंय आजूबाजूचा नजारा? चला मग कंटिन्यू राहता. चला पटकन, आले मोठी बातमी द्यायची आहे तुम्हाला. विषय असा आहे काय ना, 2-3 दिवस झाले मी खूप घाबरलेले आहे सध्याला. का घाबरले? आणि मीच नाही, भरपूर जण घाबरले यूट्यूब फॅमिली बरं का. कारण की आत्ताच्या सध्याला न्यूजला अशी खळबळ उडाली आहे का 15 जूनपासून चॅनल बंद होणार आहे काही जणांचे, असं सध्याला ऐकण्यात आलेलं आहे बरं का. तर विषय असा झाला काय ना, मला आहे ना व्हॉट्सअपला एक जणांनी मेसेज बी पाठवला का ही माहिती बघ म्हणून. मी बघितली माहिती, तर त्याच्यात असा सांगण्यात आलं का 15 जुलैपासून बहुतेक जणांचे चॅनल मोनोटाईज पण नाही होणार आणि डिमोनोटाईज होणार आहे आणि बंद होणार आहे काही भरपूर जणांचे चॅनल बरं का. तर एक क्षणाला मला खूप भीती वाटली. एक क्षणाला म्हणजे असं सांगता येईल ना का 2 दिवस मी त्या टेन्शनमध्ये होते जास्त. मला असं वाटत होतं, अरे बापरे, आपण एवढी मेहनत घेऊन मग काय फायदा आपला, बरोबर आहे का नाही? आपण एवढं मेहनत करतोय, आपण एवढं रात्रंदिवस त्या गोष्टीसाठी झटतोय, घरच्यांसाठी भांडणं करतोय, हां. आणि मग त्या विषयावर मला खूप खूप टेन्शन आलं होतं. मग मी ना थोडं शांत विचार केला आणि म्हणलं जे होईल ते होईल. पण मग देवाला बी काळजी असते काही गोष्टींची. देवाने लगेच सकाळी सर माझे घरानं ऐकलं, कारण की त्या यूट्यूबवर एवढा मोठा आहे ना का त्या यूट्यूबवरचं नेमकं मला आज व्हिडिओ बघितलं. मी अचानक मोबाईल हातात घेतला आणि म्हटलं चला आज कोणाचं यूट्यूबवर नवीन नवीन व्हिडिओ आहे काय आहे बघू आपण, चला म्हटलं. मग सहज मोबाईल हातात घेतला आणि त्या यूट्यूबवरचं व्हिडिओ समोर आला. मग मी म्हटलं चला हे यूट्यूबवर भाऊंच्या आपण व्हिडिओ बघू म्हटलं. मग मी व्हिडिओ बघता बघता मला नेमकी जी मला मनातली माहिती पाहिजे होती 2 दिवस म्हणजे कसं मला जी माहिती पाहिजे होती ती माहिती मी ना 2 दिवस लय शोधण्याचा प्रयत्न केला. काही जणांना विचारलं पण खरंच ही गोष्ट होणार आहे का काय, तर ते म्हणे आपण 15 जुलैपासून पुढं काय होईल ते बघू म्हणे, असं मला समोरच्यांनी सांगितलं. पण मी नेमकं आज आहे ना त्या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर मला खूप मोठा दिलासा भेटला, खरं सांगायला गेलं तर. मग मी म्हणलं चला मी एकटीनेच का मग तो हे करायचा, आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण तो शेअर केलाच पाहिजे ती गोष्ट. म्हणून मग मी ना आज त्याच गोष्टीवर मी तुमच्या संग गप्पा गोष्टी करणार आहे आणि माहिती देणार आहे तुम्हाला. तर विषय असा झाला का मी टेन्शनमध्ये असल्यामुळे ना तर मी तो व्हिडिओ बघितला, तर त्याच्यात अशी माहिती भेटली त्या यूट्यूबवरकून काय ना होणार आहे काही जणांचे चॅनल डिमोनायटाईज होणार आहे आणि परत तिकडून नाही तर काहींचे चॅनल म्हणजे मोनो झालेले पण आहे, त्या व्यक्तींनासुद्धा काहींना प्रॉब्लेम येणार आहे बरं का. असं नाही का नाही येणार आहे म्हणून, येणार आहे, पण ते व्यक्तींना कोणाला येणार आहे का त्यांनी कोणाची कॉपीराईट केलेली आहे किंवा कोणाचं कंटेंट उचलून आपल्या याला जोडलेलं आहे किंवा आपला फक्त समोरच्याचे व्हिडिओना आपला व्हॉईस वापरला असं नाही. मेन करून कधी पण विषय असा आहे का आपण जर काय ना व्हिडिओ बनवतोय ना तर कधी पण लक्षात ठेवा, एक व्हिडिओ बनवायचं कारण का आपण समोर बसायचं आणि आपलाच आवाज वापरायचा व्हिडिओ बनवताना. आणि जेवढे लाखो लोकांनी पैसे कमावले यूट्यूबवर त्यांचेसुद्धा आता बंद होणार आहे, पण कोणाचे बंद होणार आहे ना हे नक्की शेवटपर्यंत सांगते तुम्हाला, दम धरा. तर विषय असा झाला का मग बघितल्याच्या नंतर आहे ना मग मला कळलं नाही बाबा थोडंसं आहे दिलासा, तरी अजून थोडी दुगदुगी आहेच आहे. 15 जुलैच्या नंतर मला दिलासा भेटेल, पण थोडीशी आहे अजून दुगदुगी मनामध्ये बरं का, खरं ते सांगते. तर मला त्या यूट्यूबवर कोण अशी माहिती भेटली काय ना आता आपण स्वतः आपल्या आवाजात व्हिडिओ बनवतोय ना तर त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही मुळात, हा मुद्दा आहे बरं का. विषय असा आहे का म्हणजे आपण कोणाचे कंटेंट चोरतोय, कोणाचे टाकतोय आणि त्याला आपला आवाज देतोय, हां हे चालणार नाही अजिबात. परत तिडून नाही तर आपण हे करतो, एडिटिंग करतो काही व्हिडिओला बाहेरचे, म्हणजे आपण कोणाचा एखाद्याचं उचलून एडिटिंग करून आणि ते आपण यूट्यूबला सोडतोय, तर त्या गोष्टीवर विषय असा झाला का तुम्हाला आता मी सोप्या भाषेत सांगते विषय काय आहे. कारण की ना कधी पण व्हिडिओ आपण बनवतो, समजा कुकिंगचा असो किंवा आपला निसर्गाचा असो किंवा चिमण्यांचा असो, कोणाचा पण असो, कोणता पण व्हिडिओ असो, पण त्याला आपलाच चेहरा आणि आपलाच आवाज दिसला पाहिजे. खरं सांगायला गेलं तर तरच हा आपला यूट्यूब कधीच बंद नाही करणार आपला चॅनल यूट्यूबवाले. तर कधी पण व्हिडिओ, लाँग व्हिडिओ बनवताना आपला स्वतःचा आवाज आणि आपला चेहरा दिसलाच पाहिजे, थोडाफार कवायना दिसलाच पाहिजे आणि आपल्याच आवाजात कधी पण व्हिडिओ बनवा. बाहेरच्या व्हिडिओ वाईसवर, बाहेरच्या वाईसवर कधीच व्हिडिओ बनवू नका. हां, लाँग व्हिडिओला तर एवढी माहिती भेटली, शॉर्ट व्हिडिओला आहे ना काय 10 सेकंद 15 सेकंदाचा आपण व्हिडिओ बनवतो दुसऱ्यांच्या गाण्यांवर याच्यावर, तर त्याची अजून थोडीशी माहिती बाकी आहे. पण मला एवढं शक्यता कळलं आहे का त्याला पण काहीतरी धोका नाही आहे, टेन्शन घेऊ नका. पण लाँग व्हिडिओला आहे ना कधी पण आपला आवाज आणि आपला चेहरा दिसला पाहिजे, तेव्हाच आपला यूट्यूबवाले आपला चॅनल कधीच बंद करणार नाही. त्याच्यामुळं निष्काळ बिंदास राहा, आपण बिंदास राहा, काही टेन्शन घेऊ नका. कोणाला अडचण येणार आहे, जे कोणाचे कंटेंट टाकता आपल्या मोबाईलवर, आपला आवाज वापरत नाही आहे, आपला चेहरा दिसून देत नाही आहे, हां, त्या व्यक्तींना थोडं टेन्शन आहे. त्याच्यामुळे ना ज्यांचा चॅनलवर आपला स्वतःचा आवाज आणि आपला व्हिडिओ स्वतःचा चेहरा आहे त्यांनी अजिबात घाबरून जाऊ नये आणि बिंदास पुढं चालू ठेवा तुमचा व्हिडिओ कंटिन्यू, टेन्शन घेऊ नका. हीच माझी नम्र विनंती आहे आणि प्लीज आवडला असेल तर नक्की शेअर करा. चला मग.